Hi madam.
हां, कोण?
मॅडम, मी एक प्रायव्हेट कंपनीमधून येतोय मॅडम. त्या कंपनीला प्रमोट करण्यासाठी आम्ही एक कॉम्पिटिशन ठेवणार आहोत मॅडम.
हं, हं.
बघा, त्यात तुम्ही जर जिंकलात ना मॅडम, तर तुम्हाला एक खूप मोठं बक्षीस मिळेल मॅडम.
असं आहे? कुठली कॉम्पिटिशन आहे?
मॅडम, मी तुम्हाला एक फुगा देतो मॅडम.
हं.
त्याला जेव्हा तुम्ही फुगवाल आणि तो जितका मोठा होईल त्याच आधारावर तुम्हाला बक्षीस मिळेल मॅडम.
ठीक आहे. गिफ्ट मिळणार आहे ना? द्या, मी फुगवते.
ठीक आहे.
लवकर द्या ना.
हे पकडा.
खूप लहानपणी फुगे फुगवले होते.
अजून फुगवा मॅडम, अजून फुगवा. चांगल्या प्रकारे अजून फुगवा. जोरात, अजून जोरात. चला जोरात, अजून जोरात फुगवा मॅडम. हा छान, खूप छान. अजून फुगवा मॅडम, अजून फुगवा.
इतकं खूप झालं. यापेक्षा जास्त फुगवेल तर फुटेल हा फुगा.
मॅडम, अजून थोडा फुगवा ना याला.
अरे खूप झालंय.
माझा ऐका ना मॅडम.
बरं ठीक आहे. हां. बस इतकं ठीक आहे ना? अजून फुगवेल तर नक्की हा फुगा फुटेल आणि माझ्याकडनं पण होत नाहीये. हं.
अच्छा असं आहे का? चला सोडा, it's okay. अहो हे काय मॅडम, मला वाटलं खूप मोठा फुगा फुगवाल तुम्ही, पण हा तर खूपच छोटा आहे मॅडम. यासाठी तुम्हाला काय बक्षीस मिळेल माहिती आहे? चॉकलेट.
फक्त चॉकलेट? मला वाटलं तुम्ही काहीतरी मोठं बक्षीस देणार आहात मला.
देणार आहे मॅडम, घाई करू नका.
हं?
जोवर मी बक्षीस आणत नाही तोवर तुम्ही या चॉकलेटचा आनंद घ्या, ठीक आहे?
हां, ओके.
हे घ्या मॅडम, याला खा ना.
अरे, हे तर माझं आवडीचं चॉकलेट आहे माहितीये?
अरे वा छान, खाऊन पहा ना.
हं. खूप टेस्टी आहे.
खा ना, खा ना.
हं. काय चक्कर येते मला.
अहो काय बोलताय, काही नाही होणार मॅडम, तुम्ही निश्चिंत राहा.
अ, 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 हं, अ, हं, अ, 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 हं.
अ, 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 पक्षी फसला मॅडम. तू तर गिफ्टच्या मागे पळत होतीस ना, पण मी तर तुझाच गिफ्ट बॉक्स पळवतोय. Bye bye.
हं? अ, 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 अरे, हे मला काय झालं? मला वाटतं मला चॉकलेट देऊन तो काहीतरी चोरून गेलाय. हां.
ए, अ, अ, ए, दार बंद आहे का?
अरे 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 अरे, दाराला काय करताय हो तुम्ही?
अ, ए, अ, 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 अरे अ, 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 अरे
या, सोडा त्याला. चला ना, सांभाळून. आरामात या. सांभाळून हो.
अरे अरे
झोपून जा तुम्ही इथे. हां
अरे, माझं म्हणणं ऐकतं का?
हां. अरे बापरे.
झोप.
हं. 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 हॅलो राहुल, कसा आहेस तू?
मी बरं आहे ताई, हे सांग तू कशी आहेस?
बस जिवंत आहे. सोड, माझी काळजी करू नकोस.
काय झालं ताई, अशी का बोलते? तुझं भाऊजींशी काही भांडण झालं का?
त्या माणसामुळेच तर इतका त्रास होतोय.
हे काय झालं ताई, अशी का बोलतेस तू?
या माणसाबद्दल तुम्ही गावात कोणालाच विचारलं नव्हतं का? जेव्हापासून लग्न झालं आहे एक दिवस पण न पिता आला नाहीये. अशा बेवड्या माणसासोबत तुम्ही माझं लग्न लावून दिलं. जेव्हापासून माझं लग्न झालंय माझं आयुष्यच खराब झालंय. तुम्हा लोकांमुळे माझं आयुष्यच खराब झालंय.
ताई कोड्यात बोलू नको, स्पष्ट सांग.
आजही ना तो माणूस पिऊनच आला आहे. रोज पिऊन येतात आणि झोपून जातात. इतकं जास्त पिल्यामुळे त्याचं डोकं पण चालत नाहीये. फक्त झोपत राहतो घरी, नोकरीवर पण जात नाही तो. या माणसामुळे रोज रोज माझा अपमान होतो. काही कळत नाहीये मला की काय करू मी.
असं आहे तर मी आत्ताच त्यांच्याशी फोन करून बोलतो, तू काळजी करू नको ताई.
हं.
हं, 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 अ, हं.
हं. हं.
हॅलो.
भाऊजी, त्या दिवशी काय बोलत होते की माझ्या ताईसोबत तुमचं लग्न नाही झालं तर तुम्ही मरून जाल म्हणून? विचार केला होता की तुम्ही तिची नीट काळजी घ्याल, पण तिची काळजी घेण्याऐवजी तुम्ही तर तिला त्रास देताय हो. तुमची एवढी हिंमत! ऐकलंय की तुम्ही तर रोज पिऊन येता. जर असंच करत राहिलं तर ताईचं कसं होईल? काहीही काम न करता असंच तुम्ही जर घरी बसलात तर आयुष्य कसं चालणार आहे तुमचं?
मी पण खूप प्रयत्न केले, पण प्यायल्याशिवाय मीही नाही राहू शकत आहे.
तुमच्यासारख्या बेवड्यांसोबत माझ्या ताईने आयुष्य जगणं काही जरुरी नाहीये. यापेक्षा माझ्या ताईला मीच सांभाळेन. आता जर तुम्ही प्यायला नाही तरच माझी ताई तुमच्यासोबत राहील, आणि जर असंच चालू राहिलं तर माझी ताई परत येईल माझ्याकडे, आणि माझी ताई तुम्हाला घटस्फोट देईल. घटस्फोटासाठी तयार व्हा. जर दारू सगळं काही आहे तर माझ्या ताईशी लग्न का केलं? तुझ्यासारख्या दारुड्यासोबत लग्न करून आम्ही चूक केली आणि त्या चुकीची शिक्षा माझी ताई भोगते. नीट ऐका, तुमच्यासारख्या बेवड्यासोबत माझी ताई आता राहणार नाही, कळलं का? माझ्या ताईला घटस्फोट दे आणि पिऊन पिऊन मरून जा.
अ, अ, या मॅडम.
हं.
मॅडम, ही एक डिलक्स रूम आहे मॅडम.
हं, हं.
इथे रेस्टरूम आहे मॅडम.
हं, ओके.
आणि हे सगळे कबर्ड्स आहेत मॅडम.
हं, हं.
आणि तिथे लॉकर आहे मॅडम. आणि तुमच्याकडे जर काही मौल्यवान गोष्टी असतील तर तुम्ही त्या लॉकरमध्ये ठेवू शकता.
हं, हं.
हे शहरातलं अगदी बेस्ट बेस्ट हॉटेल आहे मॅडम.
हं, ओके.
तुम्हाला कुठली मदत हवी असेल तर रिसेप्शनला कॉल करू शकता मॅडम.
हं, शुअर.
लगेच मी इथे पोचेन मॅडम.
हं, एक मिनिट हां.
हो.
हे घ्या ठेवा.
<chuckles> Thank you madam. Have a nice day.
ठीक आहे. हं. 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 हं, हं, हं. आह. हं. अ. अ, हं. तुला थोडा पण सेन्स नाहीये का? असं अचानक आत येतात का?
सॉरी मॅडम, मी तुमच्यासाठी welcome drink आणायला गेलो होतो.
येण्याच्या आधी डोअर नॉक करावा हे कळत नाही का तुला? इतकं पण कळत नाही आणि तुला नोकरी कोणी दिली आहे, हां?
मॅडम, मला माहिती आहे माझी चूक झाली आहे. I am sorry madam. नकळत माझ्या हातून चूक घडली. पण म्हणून तुम्ही असं नाही बोलू शकत मॅडम. तुमची भाषा जरा चुकते आहे मॅडम.
ढंगाने एक काम करत नाही आणि तुम्ही मला ॲडवाइस करताय का? स्टुपिड.
मॅडम, व्यवस्थितपणे बोला माझ्याशी, नाहीतर इथे काय होईल ते मलाही माहिती नाही.
काय करणार आहे तू? थांब जरा, मी आत्ता दाखवते तुला मी कोण आहे.
ओव्हर ॲक्टिंग पुरे झाली, नाहीतर पस्तावाल. मी तुम्हाला welcome drink देण्यासाठी आलो होतो. आधी याला प्या.
हं. स्टुपिड.
हं? याची इतकी हिंमत! एक नौकर मला इतकं सगळं बोलून गेला. मी याला असंच सोडणार नाहीये. आता दाखवते मी त्याला. हॅलो.
बोला मॅडम.
तुमचे रूम बॉयची सर्व्हिस एकदम बेकार आहे. मी आत्ता हे रूम खाली करतेय.
Hello hello madam, madam, hello.
हं? हं.
हं, मॅडम, नकळत माझ्या हातून चूक घडली.
हं.
मला माफ करा मॅडम. Sorry madam.
यानंतर गेस्टसोबत एकदम चांगल्याने बोलायचं. हं. अ, अ. हे डोकं जड का वाटतंय? अ, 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 अ.
हं. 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 तू मला रागवत होतीस? हं. जेव्हा तू ड्रेस चेंज करत होती, चुकून आत आलो हे सांगितलं तरी तू मलाच रागवलीस. आता मी तुझं काय करतो ते बघच.